मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात मी करतो आहे नवरीपासून आणि इथे सीन झाला आहे. ही आमची दुसरी नवरी जी आहे, दुसरी नवरी म्हणजे प्रतिभा जी आहे, ते प्रतिभा आणि आईचं काहीतरी कॉम्बिनेशन चालू होतं की तुझं मंगळसूत्र असं झालं तसं झालं, तर ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आम्ही निघालो आहोत दादरला जायला, पण त्याआधी खूप मोठा सीन झाला आहे. सीन म्हणजे एवढा काय मोठा सीन नाही झाला, सगळ्यांबरोबर असा जो सीन होता तोच सीन झाला आपल्याबरोबर पण. तर आम्ही इथे सोसायटीमधून निघालो आणि त्याच्यानंतर आम्ही रिक्षाचा वेट करत होतो. पण रिक्षाचा वेट करता करता इथे पहिला आम्हाला सोसायटीच्या बाहेर तर येऊ दे, कारण की बाहेर येता येता पण खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि तुमचा भाऊ बघा इथून जाता जाता टांग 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 ऋतिक रोशन सर जे आहेत त्यांची स्टेप्स मारत होतात, ते आपल्याला जमणार नाही ते स्टेप्स, पण तरी थोडासा प्रयत्न करत होतो. आणि इथे तिघांचे शूज सक्कट कायदेशीर एकदम आम्ही रिक्षाचा वेट करत होतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतिभा पण फुल एकदम कडकमध्ये असाच होता मनात माझ्या माझा साजन गो असा करता करता बच्चा पण आलेला आहे, फुल एकदम व्लॉगिंग बिगिंग करत आहे, मिनी व्लॉग वगैरे काढायचं काम चालू आहे बच्च्याचं. आणि इथे आमची आम्ही आम्ही इथे वेट करत आहोत आमच्या रिक्षासाठी. माझी मान जी आहे ती फिरत आहे टेबल फॅनसारखी, हे पाय इकडून तिकडून, कारण इकडून रिक्षा येते का तिथून रिक्षा येते, ह्या गोष्टी मी बघत होतो कुठून रिक्षा येते, कारण ऊन पण खूप कडक होता कायदेशीर एकदम. आणि इथे आम्ही बच्च्याला घेरून ठेवलं होतं सगळ्यांनी, कारण बच्चा पटकन जातो हात सोडून कुठे, त्याच्यामुळे. आणि फायनली आम्ही रिक्षामध्ये बसलो फुल फुरसतमध्ये. पण एक सीन झाला मित्रांनो, हा सीन मी तुम्हाला सांगतो, तुमच्याबरोबर पण असा सीन होतो का नाही मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. कारण की आम्ही जेव्हा रिक्षातून उतरलो, तिकीट वगैरे काढली कडकमध्ये, ट्रेन तिथे लागलेली आहे, पण नाही आम्हाला अजून इथे विरारला स्टेशनला आलो ना तर आम्हाला इथे लिंबू सरबत वगैरे पियाचंच आहे. असा राग आला ना मला, मी आईला बोललो अरे आई काय चाललंय यार, आपल्याला पहिलं ट्रेनने जाऊ दे, तिकडे पोचू दे, नंतर सगळं करू ना. ते ट्रेन तिथे उभी आणि इथे तुम्ही लिंबू सरबत वगैरे पिताय काय यार तुम्ही. पण ते ट्रेन आमची सुटली. तर फायनली आम्ही गेलो ब्रिजवरती, ब्रिजवरती चढून दुसरे बघत होतो कुठे ट्रेन लागते विरार. पण इथे आम्हाला भेटले आमचे फॅमिली मेंबर, फॅमिली मेंबर अशी आम्ही इथे फोटो काढत होतो, व्हिडिओ काढत होतो. त्याच्यानंतर ट्रेनला अजून टाईम होता, कारण की संडे होता, त्याच्यामुळे ट्रेन थोडेसे उन्नीस बीस होते. शेवटी बसायला जागा मिळाली आम्हाला ट्रेनमध्ये. विरारवरून दादरला जाताना काय वाटत नाही, जास्त गर्दी नव्हती, कारण विरारला ट्रेन खाली असते, त्याच्यामुळे आम्ही फुल फुरसतमध्ये बसून गेलो होतो. बघतो तर काय दादर स्टेशनला उतरलो आणि ते आम्हाला पुन्हा आमचे फॅमिली मेंबर्स मिळाले. फॅमिली मेंबर्स मिळाले तर काय ते चालू असतं आमचा फोटो वगैरे काढणं, ते त्यांची रिक्वेस्ट असते, आपण पण एकदम फुरसतमध्ये चला ठीक आहे काढा, हे सगळ्या गोष्टी चालू असतात आमच्या. पण आम्ही दादरला चुकीच्या जागेवर उतरलो, जिथे आम्हाला उतरायचं होतं तिथे आम्ही म्हणजे दादरला उतरलो, पण ज्या साईडनं जायचं होतं तिकडे आम्ही गेलो नाही, दुसऱ्या साईडने आलो. म्हणून आम्ही पूर्ण थर्टी मिनिट्स तीस मिनटं चालत चालत कोणता यार प्लाझा सिनेमा आहे दादरला कुठे, तिथे आम्हाला पोचायचं होतं. पण चालत चालत येता येता आम्हाला खूप सारे फॅमिली मेंबर्स मिळाले, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं नाही काही चालताना, पण थकवा खूप झाला, कारण की आईचे गुडघे वगैरे जे आहेत ते खूप दुखतात, त्याच्यामुळे चालत चालत आम्हाला कोणतरी बोललं पाच मिनिट का रस्ता आहे, पाच मिनिट का रस्ता आहे, करत करत पूर्ण थर्टी फाय फोर्टी मिनिट्स आम्ही चालत होतो फुल फुरसतमध्ये. बच्चा पण होता, खूप गरम होत होता आम्हाला. शेवटी आम्ही लग्नाच्या हॉलमध्ये पोचलोपर्यंत, म्हणजे लग्नाच्या हॉलपर्यंत पोचलो एकदम. असं वाटतं कधी हॉलमध्ये जातो आणि कधी फुरसतमध्ये बसतो, कारण की आईचे पण खूप गुडघे दुखत होते, पाय दुखत होते, एवढा कधी आई चाललेली नाही आहे. आणि इथे आम्ही एक माळा चढून शेवटी हॉलमध्ये कायदेशीर तिथे बसलो. आणि तुम्हाला तर माहिती आहे हॉलमध्ये बसल्याच्या नंतर आपल्या गप्पा गोष्टी चालू होतात, जे कोणी येतं म्हणजे आपण जसं हॉलमध्ये गेलो तसं कोण ना कोण आपल्या ओळखीचे मिळतात, भेटतात आपल्याला ओळखीची लोकं, माणसं, आपले जे रिलेटिव्ज असतात ते खूप वर्षानंतर खूप महिन्यानंतर भेटत असतात. आणि इथे आलेले आहेत आमचे नाना. नाना संगत आपल्याला मस्तपैकी पाण्याची बॉटल घेतली पहिला मी आणि पाणी प्यालो. आणि इथे मोठे पप्पांची मोठ्या पप्पांचा जो मुलगा आहे आमचा भाऊ विजयदादा, तो सुद्धा आलेला आहे इथे विचारायला, संजोग भाऊ कसा आहे काय आहे कसं आहे. आणि त्याला बोललो भाई फोर्टी फाय मिनिट्स चाललो, पण त्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही. आपला तुम्हाला माहिती आहे रडगाणं चालू असतं की हे इकडे लागलं तिकडे लागलं. आई पण सगळ्यांकडे भेटायला चालू सगळ्यांना की अरे बाई कशी आहे, ताई कशी आहे, आई कशी आहे, मामी कशी आहे, काका कसे आहे, भाऊजी कसे आहे, भाऊ कसे आहे, सगळ्या गोष्टी इथे चालू होत्या. कारण की लग्न लग्न म्हटल्यावर सगळेजण भेटतात आणि तुमचा भाऊ इथे रिलॅक्स होऊन तोंड बिंड धुवून कायदेशीर बसलेल्यानंतर बोलू नका आंघोळी बिंघोळी गेले, कारण की फोर्टी फाय मिनिट चालत आल्याच्या नंतर कळलं. तर मित्रांनो लग्न वगैरे लागलं. लग्न लागल्याच्या नंतर पहिला आम्ही जेवायचा प्रयत्न करतो, कारण की खूप गर्दी होते आणि आपल्यावर फॅमिली लहान मुलं असतात, त्याच्यामुळे प्रयत्न करतो की लवकर लवकर आपल्याला जर प्लेट मिळाली लवकर लवकर खाऊन फुरसतमध्ये गिफ्ट वगैरे देऊन कल्टी मारू. पण इथे काय, बच्च्याला आईस्क्रीम खायची होती, आई आईस्क्रीम खाते, बच्चा खाली बसलाय, तर आई पण आपली भिडून गेली बच्च्याला खाली बसायला, कारण आईचा हिसाब असा आहे की काय टेन्शन नाही आईचा आहे बघा, आई इथे बसली आरामशीर. पण आता मी खूप बडबड केलेली आहे. आता आमचे जे फॅमिली मेंबर, आमचे जे नातेवाईक आहेत ते काय बोलतायत बघा.
हो, तीस तीस वर्षापूर्वीच्या आता आता भेट होते.
तुम्ही कधी कॉन्टॅक्ट मध्ये नव्हते?
नाही.
नाही मा-
असंच पाहिजे.
काय
हे साईडला
आणि क- काय आई सारखी मारते ना.
तुम्हीच सांगा.
खूप छान, खूप खूप. खरं सांगते ना, मला तू माझा लेक बोलला की पहिला फोटो घेऊन ये मम्मी, त्या दादाचं पण आणि वहिनीचं पण. आणि प्रतिभा तू मला एक नंबर. आणि खूप दो- तुझं पण छान, दोघांबरोबर खूप छान असतात दोघांचे पण. खूप छान, खूप म्हणजे खूप. मला एवढं असं वाटतं की असं वाटतं मी माझ्या घरचंच बघते. खूप खूप खूप.
आपले फॅमिली मेंबर.
मी नाही नालासोबतच राहते.
काय ना,
म- मित्र माझा.
अच्छा अच्छा.
हा, सगळे.
आम्ही सगळे एकत्रच लहानपणापासून. अच्छा अच्छा.
मीरा मीरा आणि मीरा ती गेली बघ, संगीता तिकडे गेली.
मीराच्या वर्गातली.
हा.
ए, फोटो काढायचा. या या, आपण काढूया फोटो.
आमचा.
हा, अच्छा.
कसं काय एवढं?
वहिनी इथे.
आणि मला माझा लेक.
इथे आम्ही आमच्या फॅमिली मेंबर्स आणि फॅन्सबरोबर बोलायला चालू केलं आणि तिथे त्यांनी फोटो काढायला चालू केले, कारण की फोटो काढायचे होते त्यांना, त्यांचे खूप एक्साइटमेंट होते ते आम्हाला बघून, कारण खूप वर्षानंतर जेव्हा आम्हाला व्हिडिओमध्ये बघतात ते रिअलमध्ये बघितल्याच्या नंतर खूप छान वाटलं. तिथे फोटो काढत होते, नवरी इथून नटून छटून नवरी नवरा एकदम वाजत गाजत टांग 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 धनाडा धना धनाडा धनाडा धना धनाडा असं करत करत आम्ही लोक फुल पुरसातमध्ये इथे वाट पाहत होतो की बाबा या लवकर या, आम्हाला गिफ्ट देऊ दे आणि आम्हाला एकदाची घरी जाऊ दे, कारण की खूप लेट होतं. लास्ट टाईम हळदीला गेलेलो तेव्हा आम्हाला दीड पावणे दोन वाजलं घरी आलं. लहान बच्चा तो आणि लहान बच्चा होता म्हणून आम्हाला जरा लवकर जाऊ शकतो. पण इथे खूप छान प्रकारे नवरा नवरी आलेले आहे. रिसेप्शन्स म्हणजे गिफ्ट वगैरे देण्यासाठी आम्हाला पहिला नंबर आम्ही लावलेला आहे, कारण आम्हाला खूप लांब जायचं होतं. असं सगळ्यांनाच जायचं असतं आप आपल्या आपापल्या घरी एवढ्या लांब, पण आम्हाला खरंच खूप टाईम झाला होता, त्याच्यामुळे आम्ही थोडीशी घाई केली. आणि ते असं झालं की आम्ही गिफ्टवरती नावच नाही लिहिलं, हा मोठा झोल झाला. आणि तिकडे पेन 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 करत शेवटी मामांकडून पेन घेतला, मानकर मामांकडून, आणि पेननी कायदेशीर एकदम माझं नाव बी, माझं नाव नाही पप्पांचं नाव होता, तर पप्पांचं नाव वगैरे लिहिलं कायदेशीर. आणि सगळ्यांनी तो इथं फोटो काढायच्या हिसाबामध्ये होते, अरे फोटो काढायला, पण गिफ्ट कोण देणार त्यांना. शेवटी पप्पांच्या लक्षात आलं, आईच्या लक्षात आलं, अरे बाबा पहिला गिफ्ट दे, गिफ्ट दे, नंतर फोटो काढ. मग तेव्हा आम्हाला कळलं की अरे बाबा गिफ्ट दिलंच नाही. आणि पहिला नंबर आम्ही फोटो काढायला लावला, कारण इथे खूप घाई असते, खूप आजूबाजूला माणसं असतात, लाईन लागलेली असते गिफ्ट देण्यासाठी, म्हणून ह्या घाई गडबडीमध्ये गिफ्ट राहूनच गेलं. मग काय आईने पटकन गिफ्ट असा दिला माझ्याकडे आणि मी दिला नवरीबाईकडे. नवरीबाई आमची बहीण, मोठ्या पप्पांची मुलगी, कड्डकमध्ये कायदेशीर एकदम. आणि ते आम्ही मस्तपैकी गिफ्ट वगैरे देऊन फोटो बिटो काढला कडकमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे पहिल्याच्या पिढीच्या बायका बघितलं, हातबीत मिळवलं, एक दुसऱ्यांचा आशीर्वाद घेतला आणि मुक्का गेल्याशिवाय घेतल्याशिवाय काय राहत नाही बाई, मुक्का एकदम कायदेशीर. मग चला गिफ्ट देऊन झालं. आता मोठ्या पप्पांना भेटलो मस्तपैकी, कारण मोठ्या पप्पांच्या मुलीचं लग्न होतं आमच्या बहिणीचं, आणि मोठी मम्मी आहे, मोठ्या मम्मीला पण भेटलो आम्ही, कारण आम्हाला जायचं होतं घरी, म्हणून एक व्हिजिट बोललो, एक फोटो बिटो काढून जाऊ आपण. त्यानंतर आम्ही बसलो डायरेक्ट ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये बसतो तर काय चौथ्या सीटवर तिसऱ्या सीटवर भाऊ बसला होता, त्यांनी डायरेक्ट त्यांच्या मिसेसला फोन केला, म्हणजे आपल्या वहिनीला, आणि पटकन व्हिडिओ कॉलवर बोलणं त्यांना चालू केलं. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे आपले फॅमिली मेंबर असल्याकारणाने हा भाऊ जो आहे टोपी घालून इथे उभा आहे, तो बसला होता विंडो सीटवर. विंडो सीटवर बसला आणि त्यांनी डायरेक्ट प्रतिभाला जागा दिली, अरे आम्ही तुमचे फॅन आहे, ते भाऊ खूप खूप धन्यवाद तुझे, कायदेशीर एकदम. आणि इथे शेवटी आम्ही विरारमध्ये ज्या स्पीडमधून विरारवरून दादरला जायचं होतं त्याच्या दु कमी स्पीडमध्ये सगळे थकले होते. हे बघा आई बघा, आई बघा, आई बघा, ज्या स्पीडमध्ये आई जात होती त्याच्या स्प- त्याच्यापेक्षा कमी स्पीड. प्रतिभा हॅलो, हाय हाय संध्याताई, हा ओ औरांच्या आईने तर लक्षच दिलं नाही, कारण घरी जायची घाई होती. आता आम्ही फायनली घरी पोहोचलेलो आहे.